कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंडळी, शहाबादला फार मोठी ऐतिहासिक परंपरा आहे. इथे मराठी शाळा एकशे पंचावन्न वर्षाहून जास्त आहे. सार्वजनिक वाचनालय आणि ग्रंथालयाला एकशे सात वर्षाची परंपरा. तसेच आपले मंदिर म्हणजे जगात कुठे गेलात तरी एवढे एकत्र मंदिर तुम्हाला कुठेच भेटायचं नाही. काशीला जा, वाशीला जा, आणखी पंढरपूरला जा, नाही तर आणखी कुठेच जा, पण जगाच्या कानाकोपऱ्यात एवढे मंदिर एकत्र तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आणि जागृत देवस्थान भैरवनाथ, गावातील व्यक्ती किंवा पंचक्रोशीतील व्यक्ती कुठेही गेले.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक एक साठी यायचं आहे. चालू सामना संपलाय झुंजार कोयनाड वर्सेस म्हसोबा पेझारी. आता मात्र त्या ठिकाणी यायचं आहे मातृछाया कोरडस वर्सेस जय बजरंग बेली. मैदान क्रमांक दोन वर चालू सामना नवतरुण कारावी वर्सेस ज्ञानेश्वर कोल्हे. हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी दहावी रोहा वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे आपण त्या ठिकाणी हजर व्हायचं आहे मैदान क्रमांक दोन साठी.
हॅलो, ग्राउंड नंबर एक वरती झालेल्या सामन्यामध्ये म्हसोबा पेझारी आणि झुंजार कोयनाड या झालेल्या सामन्यामध्ये म्हसोबा पेझारी हा पंधरा गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी तसेच पराजित संघाचे हार्दिक अभिनंदन अभिनंदन.
शहाबादचं ग्रामदैवत भैरवनाथ हे जगामध्ये प्रसिद्ध आहे. अनेक मातब्बर खेळाडू पहिला कुठे असला तरी माथा टेकायला भैरवनाथाच्या चरणाशी येतात आणि या भैरवनाथाच्याच नावाने हे भैरवनाथ संघ आहे. आणि अतिशय शांत व संयमी प्रकारे अतिशय प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभलेली स्पर्धा आणि वर्ल्ड कपला लाजवेल अशी बक्षिसं, अशी बक्षिसं मला वाटतं जगाच्या कानाकोपऱ्यात तुम्हाला कुठंच भेटायची नाही, ती फक्त शाबाज गावातच भेटते. कबड्डी असो, क्रिकेट असो, आपले पाठे बॉडी बिल्डिंग आहे, वेट लिफ्टिंग आहे, कराटे असो, जलतरण असो, असा कुठल्याही क्षेत्रात शाबाज कमी नाही. आता परवा रंगेच्या देवस्थाना इथं ज्ञानेश्वरच्या गटराजवळ संत संमेलन झाला, जगातील साधू संत तिथे आले होते आणि शाबाजचं नाव, कोयनाडचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात गेला.
चला एक वर मातृछाया कुर्डू जय बजरंग बेली या दोन्ही संघ या. तीन वाजले. या दोन्ही संघ मैदान क्रमांक एक साठी मातृछाया कुर्डू जय बजरंग बेली आणि दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी धावीर रोहा वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे आपण तयारीत राहा, कारण एक नंबरचा सामना झाला झुंजार पोयनाड म्हसोबा पेझारी आणि या सामन्यामध्ये त्या सामन्यामध्ये अर्थात म्हसोबा पेझारी हा संघ अर्थात आपण देखील तयारीत राहायचं आहे. धावीर रोहा वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे हे देखील मित्रांनो दोनही रोहामधील संघ आहेत. अशी सुंदर अशी भाग्यपत्रिका आपण अर्थात या क्रीडा मंडळाच्या माध्यमातून पाहतोय. निश्चित त्या ठिकाणी एक संघ बक्षिसाचा पात्र ठरला तो म्हणजेच म्हसोबा पेझारी. तर मैदान क्रमांक दोन वर देखील एक संघ कोणता तरी विजयाचं पात्र ठरेल, मग तो पेण तालुक्यामधून येईल. मैदान क्रमांक एक वर होणारा सामना मातृछाया कुर्डू जय बजरंग बेली याच्यामधून एक संघ विजयास पात्र ठरेल, तो अलिबाग तालुक्यामधून येईल. आणि दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी धावीर रोहा चौंडेश्वरी कडसुरे हा संघ हा सामना होईल, त्यामधून एक संघ येईल, अर्थात तो रोहा तालुक्यामधून असेल. अशा पद्धतीने या ठिकाणी एक सुंदर अशी भाग्यपत्रिका मंडळाच्या माध्यमातून मात्र करण्यात आलेली आहे. चला मैदान क्रमांक एक साठी मातृछाया कुर्डू जय बजरंग बेली शेवटची दोन मिनिटे दोन्ही संघांसाठी. मिनिटे आपल्याला सुरू झालेली आहेत, वेळ मात्र आपली सुरू झाली आहे. मातृछाया कुर्डू वर्सेस जय बजरंग बेली या दोन्ही संघांना त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. या येत आहे ना मातृछाया कुर्डू जय बजरंग बेली, लवकर चला, त्वरा करा, मैदान क्रमांक एकचा ताबा घ्या. खरं तर आता आपण सांगत घ्या, अशा पद्धतीने उशीर करू नका, मग कमीत कमी सहाला घरी तरी पोहोचू, कारण अनेक संघ बेली अर्थात पेणमधले आहेत, रोहामधले आहेत, अलिबाग तालुक्यामधील आहेत, कारण त्यांना सुद्धा घरी जायला कधी उशीर होतच असतो.
चालू सामना मैदान क्रमांक दोन साठी नवतरुण कारावी ज्ञानेश्वर कोलवे. एक अटीतटीची लढत आपण मैदान क्रमांक दोन वर देखील त्या ठिकाणी पाहणार आहोत. दोन्ही संघांना एकमेकांचा खेळ मात्र चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. आणि आता कोणता संघ हा आतले आणि बाहेरचे अशा दोन प्रकारे या ठिकाणी खेळ असतो. आतले म्हणजे बक्षिसाच्या आतले, बाहेरचे म्हणजे बक्षिसाच्या बाहेरचे. एक सुंदर पकड आपण कोलवे संघाच्या प्रांगणामध्ये पाहिली. राहुल भोईर एक रायगड जिल्ह्याचा शांत खेळाडू, एक आदर्श खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं. मित्रांनो, कधीही वाद येस बोलवले एक साठी या मातृछाया कुर्डू जय बजरंग बेली. सर लावा टायमिंग, दोन मिनिटे द्या, दोन मिनिटांमध्ये नाही आलं दोन संघ बाद करा. मातृछाया कुर्डू जय बजरंग बेली मैदान क्रमांक एक वर चला लवकर. अजून देखील अनेक या ठिकाणी रसिक प्रेक्षक घरून देखील या कबड्डी स्पर्धेचा आनंद घेत आहेत. सुबोध पाटील या लवकर. बजरंग बेली मातृछाया कुर्डूस. खरं तर आम्ही ज्या वेळेला आपल्याला पहिला पुकार देतो ना त्यावेळेलाच आपण रेडी राहायचं असतं. रेडी तर आपण असतात, परंतु वॉर्मअपला सुरुवात करायचं असतं त्यावेळेला. म्हणजे आम्ही ज्या वेळेला तिसऱ्या वेळेला बोलवतो त्यावेळेला मात्र आपण मैदानामध्ये उपस्थित राहणं गरजेचं आहे. या ठिकाणी पोयनाड संघ, संघ कर्णधार, व्यवस्थापक, खेळाडू आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. आलेला धन्यवाद. खऱ्या अर्थानं मित्रांनो, या संपूर्ण कबड्डी स्पर्धेमध्ये मध्ये पहिली फेरी असो, दुसरी फेरी असो, तिसरी फेरी, तिसऱ्या फेरीपर्यंत उत्तम उत्तम खेळ करणारा संघ झुंजार पोयनाड हा संघ आजच्या कबड्डी स्पर्धेतील शिस्तबद्ध संघ म्हणून या संघाला गौरवण्यात येत आहे. अर्थात ही चषक देण्यासाठी मी आदरणीय राजा जुईकर आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी झुंजार पोयनाड या संघाला बक्षीस वितरित करायचं आहे. बरोबर, आपण उत्तम खेळी केली, चांगला खेळ केलात आणि शिस्तबद्ध पद्धतीनं या ठिकाणी खेळलात म्हणून आपलं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील स्पर्धेसाठी मात्र शुभेच्छा. खूप खूप अभिनंदन पोयनाड संघ. धन्यवाद पोयनाड संघ. चला मैदान क्रमांक एक साठी मातृछाया कुर्डू जय बजरंग बेली. एकही संघ अजून येत नाहीये. धन्यवाद. बजरंग बेली मात्र येतोय. क्या बात.
चला बजरंग बेलीनं मात्र आपली उपस्थिती या ठिकाणी दाखवलेली आहे. प्रतिस्पर्धी संघ मातृछाया कुरडूस आपण चला काटेकी टक्कर ज्याला म्हणतात ना, तो मैदान क्रमांक एक वर आपल्याला पाहायला मिळेल. जय बजरंग बेली वर्सेस मातृछाया कुरडूस, याला खरं म्हणायचं काटेकी टक्कर, याला खरं म्हणायचं संघर्ष. हा सामना सुरू व्हायच्या अगोदरच आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो. जो सामना पाहायला तुम्हाला खरोखर मनापासून आनंद होईल. जसं मैदान क्रमांक दोन वर सुरू आहे, मैदान क्रमांक दोन वर सुरू आहे नवतरुण कारावी वर्सेस ज्ञानेश्वर कोळवे. मग मैदान क्रमांक एक वर मातृछाया कुरडूस आपण अजून देखील येत नाही आहात. या लवकर मातृछाया कुरडूस, आमचा आवाज आपल्यापर्यंत जात असेल तर आपण लगेचच मैदानाकडे यायचं आहे. अर्थात आपली उपस्थिती मात्र मैदान क्रमांक एक वर दाखवायची आहे. बेली संघ हा केव्हाचा या ठिकाणी हजर झालेला आहे. मात्र एक गोष्ट नक्कीच आपल्या मनामध्ये असणार, कारण तेवढी तयारी करून आपल्याला मैदान क्रमांक एक वर यायचं आहे. बेली संघ मात्र आपली मनाची तयारी करून या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, कारण या स्पर्धेमध्ये आपल्याला जिंकायचं आहे. दोनही संघांना ध्येय मात्र सारखंच आहे, परंतु इथे मात्र कोणता तरी एकच संघ पुढे जाणार आहे, तो बक्षिसाचा मात्र पात्र ठरणार आहे. या मातृछाया कुरडूस या लवकर, मातृछाया कुरडूस आपण या लवकर. प्रतिस्पर्धी संघ या ठिकाणी हजर झालेला आहे, मैदानावर उपस्थित झालेला आहे. आणि दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी धावीर रोहा वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे आपण खेळायचं आहे. अर्थात आपल्याला त्या ठिकाणी आपला खेळ करायचा आहे मैदान क्रमांक दोन साठी. तयारीत राहा. चला शेवटची, तर मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी सामना सुरू आहे. दोन वरील चित्रीकरण सुरू आहे, लक्षात घ्या. एक सुंदर सामना, गती असेल तरच ही प्रगती होणार. अर्थात चार गुण, क्या बात है. अर्थात असेच मोठे मोठे गुण अर्थात एका चढाईमध्ये मिळवणारे अनेक मातब्बर खेळाडू आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये मित्रांनो आपण पाहतोय. हे शक्तीचं प्रदर्शन आहे, हे ताकदीचं प्रदर्शन आहे. मात्र युक्ती देखील तितकीच महत्वाची ठरणार आहे, कारण आपल्याकडे सहनशक्ती असली पाहिजे. या सगळ्या गोष्टी मित्रांनो एकावर एक एकावर एक एकावर एक अवलंबून असतात, परंतु त्यासाठी प्रत्येक गोष्ट आपल्याकडे असणं महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे संयम, कारण चरण बरोबर आचरण देखील महत्वाचं आहे. आपल्या स्पर्धेमध्ये खेळण्याचं आपण कशा पद्धतीनं आचरण, कारण आपलं वर्तणूक, आपलं आचरण हे खऱ्या अर्थानं आपले संस्कार दाखवत असतात. मग हे रसिक प्रेक्षकांसमोर आपलं आचरण ज्या वेळेला आपण मांडत असतो, आपले वर्तन ज्या वेळेला आपण मांडत असतो, त्यावेळेला आपल्या संस्कारांवर डायरेक्ट कुठेतरी त्या ठिकाणी टच केलं जातं. म्हणून आपलं मैदानावरील आचरण देखील महत्वाचं आहे, असे आम्ही अनेक वेळेला आपल्याला देखील सांगत असतो कबड्डीच्या माध्यमातून. सामना मात्र अजून देखील मैदान क्रमांक दोन साठी मैदान क्रमांक एक वर देखील तितक्याच कठोरचा सामना, तितक्याच संघर्षाचा सामना मात्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण दोन्ही संघ मात्र आहेत. एक संघ रायगड जिल्ह्यातील अनेक फायनल खेळलेला आहे, तर दुसरा संघ अर्थात रायगड जिल्ह्याची या वर्षीची जिल्हा अजिंक्यपद चाचणीमध्ये अंतिम विजेता ठरलेला संघ विजय बजरंग बेली आहे. आणि तितक्याच प्रतिस्पर्धी संघ म्हणजे मातृछाया कुर्डुस आहे. पाहायचं आहे मित्रांनो, या सामन्यामध्ये मात्र कोणता संघ विजयाचा पात्र ठरणार. आता मात्र सुयोग सालावकर, सुयोग सालावकर हा देखील एक चांगला खेळाडू आहे, उत्तम चढाई बहादर आहे, अष्टपैलू खेळाडू म्हणून नक्कीच आपला गौरव अनेक ठिकाणी केलेला आहे, अनेक ठिकाणी सर्वोत्कृष्ट खेळाडू मिळालेला आहे. विश्वेतील कबड्डी स्पर्धेमध्ये वॉशिंग मशीन खऱ्या अर्थानं सर्वोत्कृष्ट खेळाडूचा सन्मान हा सुयोग सालावकर या खेळाडूला त्या ठिकाणी मिळाला होता. समीर पाटील आहे, त्याला पूर्वी या ठिकाणी सोन्याची अंगठी मिळाली होती. या ठिकाणी अदनान औसेकर हा देखील अनेक ठिकाणी सर्वोत्कृष्ट खेळाडूचा मानकरी ठरलेला खेळाडू आहे. असे अनेक खेळाडू या ठिकाणी मित्रांनो आपण पाहतोय, ज्यानं ह्या कबड्डी क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या कबड्डीचा त्या ठिकाणी प्रदर्शन मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी भरवलं होतं. आणि ही कबड्डी खेळच तसा आहे सुंदर. अदनान मात्र या ठिकाणी बाद होतोय. अदनानला मात्र पकड होते. एक अष्टपैलू खेळ अशा सचित म्हटलं होतं. आता मात्र स्वप्नील वेळे, जरी मध्यम शरीरयष्टी उंचपणा स्वप्नील वेळे असला तरी शरीरानं काटक आहे. हे अनेक वेळेला आपण त्याच्या चढाईच्या माध्यमातून, त्याच्या खेळाच्या माध्यमातून आपण पाहिलेलं आहे. शरीरानं काटक असलेला पाळली की कोणतीही गोष्ट मित्रांनो अशक्य नसते. अशक्यावर मात्र शक्यते असते, परंतु त्यासाठी आपली निष्ठा महत्वाची असते. भोंगा वाजला, अर्थात ज्या ज्या वेळेला भोंगा वाजतो त्या त्या वेळेला खेळाडूंना सुयोग सालावकर या ठिकाणी चढाईसाठी येतोय. आपल्या संघाचा पूर्णपणे विश्वास सुयोग सालावकर या खेळाडूवर आहे आणि निश्चितपणे पुन्हा एकदा सुयोग सालावकर याला चढाईसाठी पाठवलं जात आहे. मित्रांनो, फुलाला वाढायला जशी सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते तसं आपला खेळ वाढण्यासाठी खऱ्या अर्थानं मेहनतीची आवश्यकता असते आणि हीच मेहनत अर्थात मातृछाया कुर्डुसच्या माध्यमातून झालेली पाहतोय. अर्थात सुयोगला मात्र मैदानाच्या बाहेर पुश केला जातोय आणि सुयोग मात्र मैदानाच्या बाहेर. पुन्हा एकदा अदनान औसेकर, अदनान औसेकर अनेक रायगड जिल्ह्यातील कबड्डी स्पर्धा ह्या वर्षाच्या सत्रामध्ये खेळलेला आहे, यशस्वी कबड्डी स्पर्धा खेळलेला आहे.
चौदा.
आपल्या चढाईच्या जोरावर अनेक वेळेला मातृछाया कुर्डुस हा संघ अंतिम विजेता मात्र ठरलेला आहे आणि त्याच्यामध्ये उत्कृष्ट चढाईचा अनेक वेळेला किताब अदनान औसेकर या खेळाडूला देखील मिळालेला आहे.
पाच मिनिटं दिली, पाच मिनिटं दिली.
असा एक एक युवा खेळाडू आहे, नवीन खेळाडू आहे, परंतु खेळण्याची जिद्द ही त्याच्याकडे अगदी ठासून भरलेली आहे. असा अदनान औसेकर आहे आणि त्याला पुन्हा एकदा प्रत्युत्तर करणारा स्वप्नील वेळे.
स्वप्नील वेळे चढाईसाठी येतोय, प्रयत्न मात्र करणार आपल्या संघासाठी, कारण आपल्या संघाला विजयाच्या त्या टोकाकडे घेऊन जायचं आहे त्या टोकावर अजिंक्य असं नाव लिहिलेलं आहे. त्या चषकावर नाव कोरायचं आहे जय बजरंग भिवली, परंतु तिथेपर्यंत जाण्यासाठी अनेक संकटांना सामोरे जावं लागत. असं आम्ही नेहमीच म्हणतो की दुःखाचे डोंगर पार केल्याशिवाय सुखाची हिरवळी मित्रांनो मिळत नसते. मग हेच दुःखाचे डोंगर असतात, ते आपल्याला पार करावेच लागत आहेत. आणि मग हे पार करत असताना अनेक प्रसंगांना आपल्याला सामोरे जावं लागेल. असं पुन्हा एकदा अदनान औसेकर एक गुण निश्चितपणे या ठिकाणी मिळवणार आपल्या संघासाठी. एक या ठिकाणी गुण करत खऱ्या अर्थाने कारण थेंबे थेंबे तळे साचे, तशाच पद्धतीने एक एक गुण करत पुढे जातो. इकडे मात्र एक दोन चार आणि फोर. अर्थातच मी मागाशीच म्हटलं होतं की तसाच खेळ, लाल मातीचा खेळ, मर्दानी खेळ, मैदानी खेळ, मात्र नक्की शक्तीचं प्रदर्शन, युक्तीचं प्रदर्शन. या प्रतिस्पर्धी संघाला बाहेर करून मॅच करतोय का? आणि तिथे मात्र किती गुण दिला जातात? वन टू थ्री, अर्थात सुपर डुपर रेड. मैदान क्रमांक दोन वर देखील तो निकाल आपल्याला पाहायला मिळतोय. सामना मैदान क्रमांक एक वरील विविध कारणासाठी थांबलेला आहे. अर्थातच तर मैदान क्रमांक दोन वर यापुढे होणारा सामना असेल धावीर रोहा वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे. आपण तयार राहायचं आहे. आतापर्यंत बक्षिसाचा पात्र ठरलेला संघ सेमीफायनल मध्ये आलेला संघ म्हसोबा पेझारी आहे. दोन साठी तयार राहायचा धावीर रोहा वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे आपण तयार राहा. रसिक मनाला मात्र झाला असे खेळाडू आदळले आम्ही धन्यवाद देणार आता करार या ठिकाणी आगमन करणार. जवळपास रायगड जिल्ह्यातील शेवटची स्पर्धा असेल, म्हणजे जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा असं म्हणतोय. आता मात्र पुन्हा एकदा स्वप्नील वेळे चढाईसाठी येतोय. खेळ कबड्डीचा तुमच्या आमच्या आवडीचा. आता मात्र इथे स्वप्नील वेळे कशा पद्धतीने खेळ करणार आणि दोन गुण आपल्या संघासाठी मिळवणार. एक अप्रतिम खेळी करतोय आणि अर्थातच एक अचूक गडी टिपण्याचं ज्यानं टार्गेट या ठिकाणी केलं होतं ते टार्गेट कंप्लीट करत आता अदनान औसेकरला मात्र स्वप्नील वेळेसारख्या एका चढाई पात्राला या ठिकाणी टिपत आपल्या संघासाठी गुण मिळवलाय. आता मात्र काहीशी जबाबदारी येते ती पुन्हा सुयोग सानवकर या खेळाडूवर. रात्रीचे की सकाळचे तीन वाजून बारा मिनिटे मात्र झालेली आहेत. हे आपण ठरवायचे, रात्रीचे तीन वाजून बारा मिनिटे झाले की सकाळचे तीन वाजून बारा मिनिटे झालेली आहेत. मात्र तीन वाजून बारा मिनिटे झालेली आहेत हे मात्र निश्चित.
गड्या बोनस, अर्थात पुन्हा एकदा सुयोगने मात्र या ठिकाणी बोनस मिळालेला. वारंवार चढाया होत आहेत ते अज्ञान औसेकरांच्या माध्यमातून. जबरदस्त खेळ, पाहण्यासारखा खेळ, रसिक मनाला खऱ्या अर्थानं या ठिकाणी खिलवत ठेव ठेवण्यासारखा खेळ. पुन्हा एकदा अज्ञानचं बोट मात्र वर गेलंय, याचा अर्थ काहीतरी मिळालंय. हे मात्र तो आपल्या खेळाच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवतोय. परंतु प्रतिस्पर्धी संघाचा खेळाडू मात्र त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं बाद झालाय का वाईट अर्थात झालाय. इथे चेतन वेळेने देखील कबूल केलंय की मला मात्र या ठिकाणी टीपलंय, मला मात्र आउट केलंय, मला मात्र बाद केलंय आणि त्याचा देखील बोट या ठिकाणी वर गेला. म्हणजेच खऱ्या अर्थानं खेळाडू वृत्तीचं प्रदर्शन हे वेली संघाच्या माध्यमातून मात्र दाखवण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा आता मात्र समीर पाटील, एक गेली अनेक वर्ष कबड्डी क्षेत्रामध्ये समीर पाटील हा देखील खेळतोय. अनुभव हाच मित्रांनो गुरु असतो आणि समीर पाटीलनं होत्याचे नव्हते करून दाखवलं होतं आपल्या खेळाच्या माध्यमातून, आपल्या अनुभवाच्या माध्यमातून. आता मात्र युक्त हस्ते करतोय. अशा वेळेला योग्य वेळेला योग्य पत्ता काढणं देखील तितकंच महत्वाचं असतं. नाहीतर असे पत्ते मात्र आपण ठेवले तर हुकमाचे एक्के देखील कचऱ्याच्या डब्यामध्ये जात असतात, हे मात्र आपण विसरू नका. म्हणून योग्य वेळेला योग्य पत्ता काढणंच महत्वाचं असतं की त्यावेळेला आपल्या संघाला मात्र सहकार्य मिळत असतं, आपल्या संघाला कुठेतरी पुढे घेऊन जाण्यासाठी मात्र त्याचा उपयोग मात्र होत असतो. पुन्हा पुन्हा एकदा अदनान औसेकर तीन नंबरची ज्याने जर्सी परिधान केलेली, खऱ्या अर्थानं अचूक लक्ष भक्षित करण्याच्या दृष्टिकोनातून लक्ष देखील मित्रांनो तितकंच महत्वाचं असतं. ज्या कबड्डी क्षेत्रामध्ये अशा लक्षाला देखील महत्व दिलं जातं. पुन्हा एकदा सुयोग मैदान क्रमांक दोन वर देखील एक अटीतटीचा खेळ मात्र आपल्याला पाहायला मिळतो, ज्यामध्ये नवतरुण कारावी असो ज्ञानेश्वर कोल्हे पेण तालुक्यातील दोनही दिग्गज संघ, दोनही मजबूत संघ, दोनही अटीतटीची स्पर्धा खऱ्या अर्थानं नेहमीच देणारे संघ. मात्र आता कोणता तरी एक विजयी होईल, कोणता तरी एक पराभूत होईल. पुन्हा एकदा सुयोग मैदान क्रमांक एक साठी सातत्याने सांगण्याचा प्रयत्न प्रशिक्षकाच्या माध्यमातून मात्र होत असतो. मैदान क्रमांक दोन मध्ये चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी दहावी रोहा वर्सेस चौंडेश्वरी कडसुरी आपण तयार राहायचा. वॉर्मअप करायला घ्यायचं मित्रांनो. कधी कधी आपलं काय होतं, इकडचा संघ संपला की मग आपण वॉर्मअप करायला जातो, मग इकडे येण्यासाठी आपल्याला पंधरा वीस मिनिटं जातात, जी मिनिटे आपल्याला सकाळची वेळ वाढवतात. कारण सुरुवातीला कबड्डी स्पर्धा मित्रांनो दिवसा व्हायची, ते आपल्याच गावातील उदाहरण आहे. अर्थातच कमळपाडा या ठिकाणी दिवसा कबड्डी स्पर्धा होते, वनदेव पाले दिवसा कबड्डी स्पर्धा होते, जय शंकेश्वर वारुंगाव दिवसा कबड्डी स्पर्धा होते. अशा काही कबड्डी स्पर्धा या दिवसा होत असतात, परंतु आता मात्र रात्रीचं मैदान. आणि नक्कीच या अगोदर आपण अगोदरच्या स्पर्धा पाहिल्या असतील. मैदान क्रमांक दोन चेक करण्याचा स्लॉट करून घ्यायचा आहे. योग्य निर्णय त्या ठिकाणी आपण पंचांचा निर्णय अंतिम त्या ठिकाणी अंतिम असेल. हे मात्र आपण उशिरा कबड्डी म्हणजे हा चांगला बदल झाला की कसा बदल झाला हे अजून देखील तुमच्या आमच्या बदल झालाय मात्र नक्की आहे. मित्रांनो, खरं तर अशा नाईट स्पर्धांमध्ये शारीरिक हानी खूप होत असते. अनेक बीपी पेशंट, शुगर पेशंट किंवा वेगवेगळे आजार सध्या जाणवत नाही, परंतु नक्की जाणवणार. म्हणून दिवसाची कबड्डी एक महत्त्वाची. आणि इकडे कुठेतरी एक जोर.